नमस्कार, photocrimenews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर शहरामध्ये होर्डिंग लावणाऱ्यांनी स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी रिपोर्ट सादर करावेत असा आदेश काढल्यानंतर लातूरमध्ये गुरुवारी तहसीलसमोर असलेल्या युनिपोलची किरकोळ डागडुजी करून प्रशासनाच्या तोंडाला पाणी पुसली जात असल्याचे चित्र दिसत होते. विशेष म्हणजे अत्यंत रहदारीच्या ठिकाणी उभा असलेले युनिपोल रामभरोसे असून त्यांच्या बेसमेंटमध्ये सिमेंटचे पाणी ओतून नागरिकांचा जीव धोक्यात घातला जात आहे. यावर आता प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.